संगतीन वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे गेले भुलुनी, तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे.
अ, मित्रांनो, लेटच होणार आहे कारण काम चालू आहे इथं, बाकीचे कामं चालू आहेत, त्याच्यामुळं थोडंसं क लेट होत जाणार आहे. थोडंफार कामातून वेळ काढून आमचं म्हणजे आईचे भजन वगैरे चाललेत. पण आईला आज पाहू आई आई काय म्हणणार आहे काय नाही. पण कमेंटमध्ये तुम्ही स- बोलले, तुम्ही भरपूर टाईम बोलण्यासाठी घेतात, असं काही नाही. बोलण्यासाठी म्हणजे आम्ही कशासाठी घेतो नेमकं, ओवीचं नाव काय आहे, भजनाचं नाव काय आहे, त्यासाठी आम्ही टाईम घेतो. आणि असं आई आपलं ठरत असं नसतंय. आता आई बसली, आता आईने आणला तिचा बिछाना, आता आमचं शूटिंग चालू होणार आहे. आणि एकदम भारी असं आज भजन नाहीतर ओवी काहीतरी ठरलेलं नाही आमचं. अं, म्हणजे आईचं असतंय जे पाठांतर असतंय तेच आमचं चालू असतंय. कारण कसं आहे, अं, जोडता येत नाही आपल्याला बी, पण आई एकदम भारी असं म्हणणार आहे आज पण. तर पाहू. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. आणि आईचं काय आहे काय नाही, काय म्हणणार आहे अक्का तू आज? काय
मी आज गवळण म्हणणार आहे.
बरं, आज गवळण आहे. अक्का तू काय काम केलं आज, काय काम काय चालू आहे आपलं?
आता उन्हाळा लागलेला आहे, आता पापड्याचे दिवस आहेत, आज चीक घेतला, हा कोरडाय घातल्या.
म्हणजे आता चीक घेतलाय मित्रांनो, कारण कसं आहे तुम्ही म्हणता लय लवकर वलं काच आता झालंय सुरू, कारण आमच्या गावात नाही का मंदिराचं काम धरणार आहे, त्याच्यामुळं सध्या सगळ्या गावात वलकाचं चालू झालेलं आहे.
हा
तर मित्रांनो जाऊ द्या, तुम्ही म्हणतात लय बाकीची बडबड करतात, त्याच्यामुळे आपण मेन पॉईंटवर येऊ. आज कोणती गवळण आहे काय आहे, आईला विचारू, आई सांगन कोणती गवळण आहे आई.
वेडे झाले मन तुझ्या संगतीनं,
वेडे झाले मन तुझ्या संगतीने. मग ऐका,
झाले मन तुझ्या संगतीन, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन.
होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे गेले भुलुनी, तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे गेले भुलुनी. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. तुला मी पाहिले तू यमुना तीरेवरी, पाहिले तुला यमुना तीरेवरी, पाहिले तुला. गोपाळांचा मेळा सोडून दिला, गोपाळांचा मेळा सोडून दिला. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, यश यशोदानंदलाला गेले भुलुनी, यशोदे नंदलाला गेले तर भुलूनी, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान.